नमस्कार मित्रांनो, SANDIP.N.K चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत. मित्रांनो, आज पुन्हा एकदा कोकणामध्ये पाऊस पडला आहे. पुन्हा एकदा म्हणण्यापेक्षा म्हणजे काल पाऊस पडला होता, अवकाळी पाऊस. हा मे महिना आहे आणि इथं खरा पाऊस सुरू होतो तो सात जूनला सुरू होतो आणि आज तारीख आहे एकवीस तारीख, म्हणजे काल वीस तारखेला पण पाऊस पडला होता. आज एकवीस मे, आजही खूप पाऊस झाला या ठिकाणी. हे बघा किती मस्तपैकी हा निसर्ग आहे. कोकणातली जी घरं आहेत ही प्रत्येक घरासमोर झाडं दिसतात, झाडं, असं गेट बघा किती सुंदर वाटतंय. पाऊस पण चांगल्या प्रकारे झालेला आहे इथे या ठिकाणी. पाठीमागं बघा किती सुंदर घर आहे आणि ही जी पिवळे फुलं आहेत ही फुलं कुठली आहेत हे नक्की कमेंटमध्ये कळवा. या सुंदर असं घर आणि एक शेतकऱ्यांचं घर आहे. घरासमोर अशी झाडं, खूप आणि खूप मनाला आनंद देणारा हा निसर्ग आहे. तर मित्रांनो, कोकणातले व्हिडिओ तुम्हाला मी लगातार देतोय. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी देत राहील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. तर पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा. धन्यवाद मित्रांनो.